हे काय हे एवढा तारका लावता? रोहिणीने रत्नाकरला विचारलं. अगं आता काय घाबरतेस, त्या चौघांपैकी कुणीही आता 1 वाजल्याशिवाय परतणार नाही. अहो पण सिनेमा 12ला सुटणार ना? हो, नंतर गिरगावातून लोकलला इथे यायला सहज 1 वाजेल. रोहिणीच्या कमरेभोवती हात टाकत रत्नाकर म्हणाला. त्याचे हात हातात धरून ठेवीत ती म्हणाली, हो जरा सबूर, एवढे अधीर होऊ नका. आपण भरकन जेवण आटपून टाकू, गाद्या घालू की मग आपण मोकळेच. जेवायची इच्छा आहे तर तुला? तसंच काही नाही. ये मग आपण जरा निवांत बसू. आता दिवा मालवू? नको, या अंधुक प्रकाशात आपलं प्रतिबिंब बघ कसं आरशात दिसतं ते. आणि दोघंजण आरशाजवळ गेली. किती सुंदर आहात तुम्ही माझ्यापेक्षा. बघा आरशात, खरंच मला तुम्ही कसं पसंत केलं हो? तुम्ही बायका खोटी स्तुती करून दुसऱ्याला खुश करण्यात पटाईत असता. प्रामाणिकपणे सांग पाहू, दोघात तूच सुंदर दिसतेस की नाही ते? पुरे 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 नाही, खरंच सांगतोय मी. मलाच प्रश्न पडला होता तू मला निवडतेस की नाही याचा. बरं जाऊ दे, आज दाढी का नाही केलीत तुम्ही? मला काही कल्पना रात्री चान्स मिळेल ह्याची. एकाएकी रोहिणी गप्प झाली आणि तिने तोंड फिरवलं. बायका रागवल्या तर सुंदर दिसतात कबूल, पण रोहिणी आज निदान आत्ता ह्या वेळेला तरी रागवायचं नाही आणि खिन्नही व्हायचं नाही. मग काय, आपण नेहमीच असं चान्स केव्हा मिळेल याची वाट पाहायची का हो? अगं पण त्या काळजीसाठी तू मिळालेला वेळही वाया घालवणार आहेस का? घड्याळ बघ कसं पळतंय ते. तेच तर मला पटत नाही. ही कसली हो आपली भेट? 2.75 तासांच्या सिनेमाच्या हिशेबावर आपण आपल्या भावना सांभाळायच्या का? रत्नाकरचा तोल जाण्याच्या बेताला आला होता. पण हे सारं सावरलं पाहिजे, खेळीमेळीने घेतलं पाहिजे याची त्याला पुरेपूर जाणीव झाली. रोहिणीकडे टक लावीत तो म्हणाला, आता असल्या शंका कुशंकांनी तू जर मिळालेला वेळही घालवणार असलीस तर तोंड बंद करण्याचा दुसरा मार्ग मला पाहावा लागेल. पाहू, त्याची परवानगी घेण्यात तुम्ही आता वेळ घालवा, असं म्हणत रोहिणी आत पळाली. पाठोपाठ रत्नाकरही धावला आणि एक क्षण ओठांची भाषा ओठांनाच बोलायला मिळाली.
आता ह्यापुढे जेवण हवंच का? हे सांगण्याची गरज आहे का? बेहोशीने रत्नाकरला रोहिणीला बाहेरच्या खोलीत खेचतच आणलं. पलंगावर पडता पडताच त्याने रोहिणीला जवळ ओढलं. त्याच्या अंगावर रेलून बसतानाच दरवाजाची कडी वाजली. दोघंही थबकली. दोघांनी डोळे विस्फारून एकमेकांकडे पाहिलं आणि त्यांच्या कपाळावर आठ्या चढल्या. कडी वाजल्याचा नुसता भास ठरावा असं दोघांना वाटू लागलं. श्वास रोखून कडी दुसऱ्यांदा वाजत तर नाही ना असा विचार करत असतानाच पुन्हा कडी वाजली. रोहिणी लगबगीनं उठून आत गेली. एक ग्राम्य शिवी हसडत रत्नाकरने दार उघडलं. पाहत होतं काय, रोहिणीची मोठी बहीण आणि तिचा नवरा बळवंतराव आणि मागे उभ्या असलेल्या हमालाच्या डोक्यावर दोन ट्रंका. एवढ्यात झोपलात? चेहऱ्यावर उसनं हास्य आणि रत्नाकर म्हणाला, छे छे, झोपतोय कसला, रोहिणी आवराआवर करतेय, तिलाच सोबत करत होतो. बाकीची मंडळी कुठे आहेत? सिनेमाला गेलीत. बूट काढता काढता बळवंतराव म्हणाले, तुमची अडचण होणार याची जाणीव असूनही तुम्हालाच त्रास द्यावा लागला. नंतर बळवंतराव सांगत होते आणि रत्नाकर नुसतं हुं हुं करीत होता. चाललेल्या संभाषणात त्याला मधून मधून भागसुद्धा घ्यावा लागला. ओढवलेल्या प्रसंगाबद्दल हळहळ व्यक्त करावी लागली. अडचणीत असाल तेव्हा केव्हाही हाक मारा असं मनापासून म्हटल्याचं दाखवावं लागलं. बळवंतराव सांगत होते, एकाएकी जागा सोडा म्हटल्यावर मला काय वाटलं असेल याची कल्पना करा. रत्नाकर म्हणाला, साहजिकच आहे, मग आता पुढे काय करणार? सध्या मित्राकडे सामान टाकलंय, हिला आता उद्या पहिल्या गाडीने कोल्हापूरला पोचून मी लगेच परतणार. म्हणजे दुसरी जागा मिळेपर्यंत हिला कंपल्सरी माहेरच. कंपल्सरी या शब्दावर स्वतः बळवंतरावच खुश होत असले. मग काय, रत्नाकरलाही हसावं लागलं. त्यानंतर रोहिणीला पुन्हा स्वयंपाक करावा लागला. रत्नाकरला सगळ्यांच्या झोपण्याची व्यवस्था पाहावी लागली. स्वतःची गादी रागारागानं गॅलरीत घालत असताना त्याने बळवंतरावांना विचारलं, तुम्ही आत झोपणार की बाहेर? वरती पाहत बळवंतराव म्हणाले, खोलीत सिलिंग फॅन आहे, तेव्हा आतच झोपेन म्हणतो. मग काय, त्याच्या पाठमोऱ्या आकृतीला रत्नाकरने कोपऱ्यापासून नमस्कार केला. पण ह्याहीपेक्षा त्याला आश्चर्य वाटलं ते रोहिणीने तिची गादी स्वयंपाकघरात घातली तेव्हा. त्यामागचा काहीसा राग व निराशा तो समजू शकत होता.
इथे उकडत नाही तुला? बहिणीने साश्चर्य विचारलं. त्यावर तत्परतेने रोहिणी म्हणाली, आता सगळे सवयीचं झालं ग ताई. बळवंतरावांनी साभिप्राय त्याच्या बायकोकडे पाहिल्याचं रोहिणीच्या आणि रत्नाकरच्या नजरेतून सुटलं नाही. रोहिणीने मधलं दार लावून घेतलं. वैतागानं रत्नाकर बाहेर गॅलरीत येऊन पडला. मजेत शीळ वाजवत बळवंतरावांनी विचारलं, दार लावायला हरकत नाही ना बाळासाहेब? डोक्यावरून जोराने पांघरून घेत रत्नाकर म्हणाला, हो हो नक्कीच. बळवंतरावांनी दरवाजा लावल्यावर रत्नाकरनं ताडकन पांघरून झुगारून दिलं. डोक्याखालची उशी अनवधानानं दरवाजावर फेकून मारली. पटकन आतून बळवंतरावांनी विचारलं, बाळासाहेब काही हवंय का हो? स्वतःला सावरीत रत्नाकर म्हणाला, छे छे, चुकून पाय लागला दरवाजाला. त्यानंतर तो चक्क जागा राहिला. हाताशी आलेला घास दूर झाला होता. जरा वेळानं हलक्या आवाजातलं बोलणं कानावर आलं. तुम्ही अगदी कमालच केलीत. साखरेचं खाणार त्याला देव देणार. शेवटी जाता जाता चान्स मिळेल असं वाटलं होतं. श, केवढ्यांदा बोलता? आत रोहिणी आहे आणि बाहेर बाळासाहेब आहेत. अशा ॲटमॉस्फिअरची खरं म्हणजे सवय झाली आता. कुर्ल्याला पेंगिस्ट होतं तेव्हा 3 जोडपी होती एका हॉलमध्ये. विसरलीस एवढ्यात? नका नका त्या आठवणी काढू, अंगावर काटा येतो माझ्या. तेच तर म्हणतो मी, बाळासाहेबांना आपली परिस्थिती माहीत होती म्हणून तर त्यांनी आता मुद्दाम. हे सारं सहन करणं आवाक्याच्या बाहेर होतं. रत्नाकर उठला. धाड धाड 3 जिने उतरून तो रस्त्यावर आला. समोरच्या दुकानाच्या फळीवर तो बसून राहिला. त्याला सगळ्याचा कंटाळा आला, उबग आला. त्याची नजर खोलीकडे वळली. 8 वर्षांपूर्वी त्यांना जेव्हा ती जागा मिळाली तेव्हा अशी जागा मिळाल्याबद्दल त्या सगळ्यांची छाती 10-10 वेळा फुगली होती. आज रत्नाकरला वाटलं, ती जागा नाही, खुराड आहे. ह्या खुराड्यात आपण आणखी एकाचा बळी दिलाय. ह्या विचारासरशी त्याला आणखी चमत्कारिक वाटू लागलं. तो विचार त्याला विसरताही येईना. सहज त्याने घड्याळात पाहिलं. 11:30. मंडळी परतायला अजून 1.5 तास होता. बाकी 1.5 तास काय आणि काय, आत्ता जरी सगळे परतले तरी चालेल. नाही, येऊ देतच. त्या बळवंतरावाची तरी जिरेल. बळवंत्या! आणि त्याचं त्यालाच हसू आलं. तेवढ्यात एक टॅक्सी समोर येऊन उभी राहिली. टॅक्सीतून दिनकरला आणि वहिनीला उतरताना पाहून रत्नाकरला खूप आश्चर्य वाटलं. नंतर टॅक्सी निघून गेली. बायकोच्या कमरेभोवती हात टाकीत दिनकर म्हणाला, दमलीस ना? थोडीशी. तेवढ्यात त्याचं लक्ष रत्नाकरकडे गेलं. आ भाऊजी, तुम्ही इथे?
काय यार, पहिल्या रात्री भांडण? अरे विचार तरी काय. छे छे, टू बॅड टू बॅड. Hema, आपली पहिली. काहीतरी काय भाऊजींसमोर विचारता. पण दिनकर भलताच खुश होता. अचानक काही लाभ व्हावा तसा. त्याच आवेशात तो म्हणाला, सकाळ सकाळ केव्हा उजळली हे समजलंच नाही. तुम्हाला काही? पुन्हा हेमाकडे दुर्लक्ष करीत दिनकर रत्नाकरचे खांदे घुसळत म्हणाला, इंग्लिश पिक्चर का इंडियन पिक्चरची इंटरवल? दिनकरला उत्तर न देता रत्नाकरने संथ आवाजात वहिनींना विचारलं, पिक्चरची स्टोरी कशी काय वहिनी? वहिनी जरा खुशीत म्हणाल्या, तेवढं विचारू नका भाऊजी. दिनकर मात्र रत्नाकरचं निरीक्षण करत होता. रत्नाकर एवढा गंभीर नूर निराळा आहे. दिनकर पण जड झाला. रत्नाकरचा हात पकडत म्हणाला, रत्ना, रत्ना, काहीतरी निराळं घडलंय. Tell me what is the matter? What is wrong with you? Nothing. वहिनी कुठे आहे? वरती. तिला एकटीला सोडून तू इथे रस्त्यावर काय करतोयस? ती एकटी नाहीये. म्हणजे पाहुणे आहेत का? दिनकरने चिडून विचारलं. आणि मग दिनकरच घायाळ झाला, जणू काही त्यानेच अपराध केला होता. पडलेल्या आवाजात त्याने विचारलं, कोण टपकला आता ऐनवेळी? जोरू की बहन और साडू महाराज. जाऊ दे ना, तू का खिन्न होतोस एवढा? त्याचे काही विशेष नाही. अशा तऱ्हेचा अनुभव तरी कधी यायचा? तपश्चर्याच म्हणायची एका तऱ्हेची. जाऊ दे. पिक्चर कसा होता? नाना आई कुठे आहेत? आणि तुम्ही लवकर कसे आलात? सांगावं की न सांगावं या संभ्रमात आता दिनकर पडला. पण घडलेल्या घटनेऐवजी ऐनवेळी त्याला थापच आठवेना आणि आठवली असती तरी त्याला ती द्यावी असं वाटलं नसतं. पश्चाताप झाल्यासारख्या स्वरात तो म्हणाला, आम्ही दोघं सुजाताला गेलोच नाही, नानाही गेले फक्त. म्हणजे? थिएटरजवळ गेल्यावर ही म्हणाली, सुजातापेक्षा मधुमती पाहायला जास्त आवडला असता. मग नानांना सांगून आम्ही मधुमतीला गेलो. पण मधुमती एवढ्या लवकर? दिनकर हेमाने एकमेकांकडे पाहिलं. हलक्या आवाजात दिनकर म्हणाला, मधुमती एक थाप होती. आम्ही तिथल्याच समोरच्या हॉटेलमध्ये होतो. त्यावर रत्नाकरने दिनकरचा हात दाबत मोठ्यांदा म्हटलं, नाईस आयडिया. आपल्याला असं काही सुचलं नसतं. You must have had nice time. Nice nice, आगे बढो. दिनकरचा चेहरा आणखीन पडला. आपण रत्नाकरचा महान अपराध केलाय असं त्याला वाटू लागलं. चढलेला कैफ खोटा वाटू लागला. त्याचा चेहरा अगतिक अपराधी झाला. तो रडायच्या बेताला आला. याच्या अगदी उलट रत्नाकर मात्र खुशीत आला.
आपल्यासारखी कुचंबणा हिरमोड दिनकरला झाला नाही या गोष्टीचं त्याला समाधान वाटलं, सौख्य वाटलं. विरहाच्या अग्नीतून तो नुकताच सुलाखून निघाला होता. अशा यातना कुणाला पण नकोत. दिनकरच्या पाठीवर अत्यानंदाने थोपटत तो पुन्हा म्हणाला, छान केलंस. मग त्याच्या कानाशी वाकून त्याने पुढे विचारलं, पण काय रे दिना, नानांनी परवानगी कशी काय दिली? ह्या प्रश्नासरशी दिनकर आणखीन हवालदिल झाला. त्याच्या डोळ्यात तरारून अश्रू उभे राहिले, तृप्तीचे, अतृप्तीचे. त्याला वाटलं रत्नाकरने गमावून मिळवलं, आपण मिळवूनही खूप काही गमावलं. रत्नाकरचा हातात हात घेऊन दाटून आलेल्या आवाजात तो म्हणाला, रत्ना रत्ना, कुचंबणा फक्त तुझी आणि माझीच होती आहे का रे?